नालासोपाऱ्यात अनाधिकृत इमारतीवर असलेली कारवाई दुसऱ्या दिवशी देखील सुरू होती. सांडपाणी प्रकल्प आणि डम्पिंग ग्राउंडच्या जागेवर ह्या 45 इमारती उभ्या होत्या आणि मागील महिनाभरापासून ही कारवाई थांबली होती. कालपासून या कारवाईला सुरू झाली आणि पुढचे 4 दिवस ही कारवाई सुरू राहणार आहे. यासाठी जवळपास 500 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. महापालिका जोपर्यंत कारवाई करणार तोपर्यंत पोलीस बंदोबस्त देणार असल्याचं DCP पौर्णिमा शिंगे यांनी सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर ही कारवाई सुरू आहे, त्यामुळे नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं असं आवाहन देखील पोलिसांनी केलेलं आहे. तर दुसरीकडे लोकांना खाली करून ह्या इमारती तोडण्यात येत आहे. काल दिवसभरात एक बिल्डिंग तोडली होती, आज सकाळपासून 2 बिल्डिंग तोडलेली आहेत. पुढचे 2 दिवस ही कारवाई अशी सुरू राहणार आहे. जोपर्यंत या 41 इमारतींवर कारवाई होत नाही तोपर्यंत हे ऑपरेशन चालू राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु अनेक लोक या कारवाईमुळे बेघर झालेले आहेत. अनेकांनी लोन करून दागिने विकून इकडे आपले घर घेतलं होतं, आपला स्वतःचा एक स्वप्नातलं घर इथे उभं केलं, परंतु आज घर आपल्या डोळ्यात दिखत हा त्यांचा बंगला, त्यांचा इमला हा डोळ्यादेखत खाली पडताना त्यांना अश्रू अनावर होतात. परंतु याच्यावर कुठेतरी कारवाई थांबली पाहिजे अशी मागणी रहिवाशांकडून होत आहे. परंतु कोर्टाच्या आदेशामुळे सर्वांचे हात बांधले गेलेले आहेत. विशेष म्हणजे या चाळीतल्या लोकांचा राजकारण्यांवर देखील मोठ्या प्रमाणावर रोष आहे. आमच्याकडे मतं मागायला सर्व राजकारणी आलेले होते, परंतु आता आमच्या चाळीत उठताना एकही राजकारणी आमच्या सोबत नाही. त्याचं दुःख या कारवाईबद्दल पोलिसांनी नेमकं काय म्हटलं आपण ऐकूयात.
काल जो बंदोबस्त आम्ही लावला होता, 500च्या वर आमचे अधिकारी अंमलदार सध्या इथे तैनात आहेत. फोर्स पूर्ण प्रिपेअर्ड आहे, तयारीनुसार आलेला आहे. माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय हायकोर्ट यांचे आदेश आहेत, त्यानुसार म्युनिसिपालिटीने आमच्याकडे बंदोबस्त मागितला होता, तो आम्ही अभ्यास करून बंदोबस्त पुरवलेला आहे. कारवाई शांतपणे सुरू आहे.
मॅडम, कुठे ना कुठे नागरिकांचा थोडा रोष इथे पाहायला मिळतोय, त्या रोषावरती नियंत्रण कशा प्रकारे होईल?
नागरिकांनी देखील सामंजस्याची भूमिका घेणं गरजेचं आहे. कोणीही तर चुकीची कुठली गोष्ट होत नाहीये. कायद्यानुसार जे आदेश प्राप्त आहेत त्यानुसारच कारवाई होत आहे. नागरिकांनी देखील सहकार्य करावं. बरेच कालही आम्हाला सहकार्य मिळालं. आज एखाद दुसरे व्यक्ती विरोध करू शकतो, पण बहुसंख्य 95% आम्हाला सहकार्य मिळत आहे.
मॅडम, बंदोबस्त कशा प्रकारे पुढील सुरू राहणार, किती दिवस राहणार आहे?
त्याबद्दल सध्या खात्री सांगू शकत नाही, परंतु जोपर्यंत पूर्ण निष्कासन होत तोपर्यंत बंदोबस्त चालू राहील.
माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही कारवाई चालू आहे. महानगरपालिकेने सुरू केलेली आहे. जी 41 इमारत आम्हाला निष्कासित करून अहवाल मागवलेला आहे 31 जानेवारीपर्यंत. ही आमची रूपरेषा आहे की ते आम्ही करून देऊ.
तर आज किती इमारती तोडण्यात येत आहेत?
आज आता मी एक चालू केलेली आहे, दुसरी थोड्या वेळाने घेतोय. आज 3 तर होईलच. जे चालू आहे ते आपण होईल, जेवढं होईल शक्य होईल तेवढं करू आम्ही.
सर, उद्या शनिवार आणि रविवार आहे. शनिवार रविवारी होणार काय कारवाई?
नाही, शनिवार आणि रविवार का होऊ शकत नाही, स्वतः प्रजासत्ताक दिन आहे, त्याच्यामुळे रविवारी जरा गॅप ठेवला आहे. सोमवारपासून कंटिन्यू चालू राहील.